एक तर मी आधीच पळून पळून लय दमलोय, त्या कुत्र्याचं परत माग लागलं तर मला आहे ना कडेवर घेऊन पळावं लागेल तुम्हाला.
जय लोखंड man, लोखंड मॅन, लोखंड मॅन, लोखंड मॅन.
ए करण्या, अरे काय अवतार केलाय तू?
का हो दादा? अहो golu dada, तुम्ही कसं गोल्ड मॅन झालता तसं तुमच्याकडे सोनं होतं, माझ्या काय सोनं आहे का?
हा,
त्यामुळे मी झालो लोखंड मॅन.
आणि एवढं लोकांना कुठून आणलं?
अहो सरपंचा चोरू आणले, सरपंचाच्या कुत्र्या साखळ्या आणल्या, कुत्रू दिलं सोडून.
होय.
हा, हे कुऱ्हाड आणि ते तर जाऊ द्या, सरपंचाच्या गाडीचा नटच चालू आलाय, गाडीच चालू होणार नाही.
<laughs> तू आहे ना आजच्या दिवस एक काम कर, माझ्या घराकडे अजिबात फिरकू नको तू, नाही तर माझ्या घरून काहीतरी चोरून आणशील.
हा, अहो आणलंय ना golu dada तुमच्याकडून, हे काय तुमच्या दाराचा कोंडा.
काय? अरे यार करण्या, खुशाल माझ्या घराचा कोंडा चोरून आणलास राव. मग आता मी टाळं लावायचं म्हणल्यावर कसं लावायचं? तू ते कोंडा दे माझा, ते मला माहित नाही, कोंडा दे माझा
आजच्या दिवस नका लावू. हो नका ना, लावून द्या ना. बर
दे. आणि बघ अजिबात माझ्या घराकडे फिरकू नका.
बर
आता घरी जाऊन मला कोंडा बसवून घ्यावं लागेल पहिलं.
जाऊ का?
जपळ.
जय लोखंड मॅन.
हाडे, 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 आयो, आयो, हाडे, आयो, हाडे.
हड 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 हड, पळ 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 पळ, हड.
आयो.
ए भांड्या भांड्या,
अरे काय करायला लागलास?
आणि हे काय अवतार करून घेतलायस?
हा, ते सरपंचाच्या घरी गेलो होतो तर सरपंचाच्या कुत्र्याने मला फार फाडू फाडू घेतलं या.
हा, अरे देवा, म्हणजे त्याने अवतार केला तुझा असा
हो ना.
अरे आम्ही पण सरपंचाच्या घरी गेलतो, ते कुत्रा आमच्याच माग लागलं.
एक तर माझ्या आवडीचं शर्ट होत हे, आता सरपंचाच्या कुत्र्याने फाडून टाकले सगळं. त्या सरपंचाला काय अक्कल बिकल आहे का नाही? काय कळतंय का त्या सरपंचाला काही?
का?
हा, काही तसलं चौक कुत्र पाळीत असते तू? हा?
अरे सरपंचाने नाही केलं काही, सरपंचच उलट त्या करण्याला शोधते. करण्याने काय केलं माहिती का? तर सरपंचाच्या कुत्र्याच्या साखळ्या बिकळ्या सगळ्या काढून घेतला आणि कुठे गायब झाला काय माहिती. त्या करण्याला आधी शोधावं लागणार आहे आपल्याला.
नाही नाही, मला नाही विश्वास याच्यावर. म्हणजे सरपंचानी आहे ना माणसं घरी येऊ नये म्हणून ना त्याने असं चौक कुत्र पाळलं, यांनी अंगावरच झपा मारित आहे, चावत आहे. ए बाबा, माझं या वेळेस आहे ना सरपंचाला अजिबात मत देणार नाही मी. हा.
अरे बंड्या तसं नाहीये, खरंच ते करणं घेऊन गेले साखळ्या सगळ्या.
हा,
एक तर माझं यार आवडीचं शर्ट फाडलं राव त्याने.
अरे त्या करण्याला आधी शोधावं लागणार.
हा?
चल तू आमच्यासोबत, त्याला बघू आधी, म्हणजे सगळ्या सोक्ष मोक्ष लागेल.
हा? पण
चला.
हा चल करण्याला शोधू.
माझं मत नाही यंदा सरपंचाला. हा.
करण्या, ए करण्या, करण्या,
सरपंच, ओ सरपंच,
अरे हे तर गोळ्याचा आवाज आहे.
golya कुठे पण?
अहो सरपंच मी इथे आहे.
इथं कुठे आहे?
अहो इथं गाडी खाली.
इथं गाडी खाली. ए यार गाडी खाली काय करतोय तू?
अहो सरपंच तुमचं कुत्र माग लागले राव, त्याला आवरा.
अरे हा ना बाबा, ते करण्या सगळ्या साकड्या घेऊन गेले, त्या करण्याला शोधितोय मी. ते कुत्रं सारे गावाच्या मागे लागले.
हा ना राव, ते गेले खालच्या आळीला.
ते करण्याला बघितला का? खालच्या आलेला गेले का?
हा.
चल माझ्या संग त्याला शोधू ला करण्याला. चल त्या साकड्या घेऊन ये ना, कुत्रं बांधून टाकू.
नाही नाही, मी नसतो बाहेर येत.
का?
ते कुत्र परत माग लागेल माझ्या.
अरे मी आहे ना.
अहो, तुम्ही काय आहे ते तुमच्या पण माग लागेल.
अरे माया मागे काय लागन? लागले माया मागे.
मग तुम्ही सेफ नाही, मला कशाला बाहेर बोलवताय?
अरे पण golya तू आणि मी आपण दोघ जण असल्यानंतर ते कुत्रं कसं आहे जरा डिरिंग करणार नाही आपल्यावर.
हे बघा सरपंच, एक तर मी आधीच पळून पळून लय दमलोय, ते कुत्र्याचं परत माग लागलं तर मला आहे ना कडेवर घेऊन पळावं लागेल तुम्हाला.
हा ठीक आहे, चल तुला कडे घेऊन पळतो. मला ते करण्या कुठे दाखव पहिला. चल त्या साकड्या घेतल्या पाहिजे पहिल्या.
चालेल. हा येतो बाहेर.
हा ये चल. कुठे गेलाय तो करण्या?
खालच्या आळीला.
खालच्या आडीला गेलाय का?
हा
चल चल पटकेने चल.
चला.
करण्या
ए करण्या.
करण्या.
दिसतंय का कुठं?
ए, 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 थांब, थांब, ए, अरे का पळाला?
कुत्रा आलाय सरपंचाच.
कारण्या मराठीमध्ये लोखंड माणूस, इंग्लिश मध्ये आयर्न मॅन आणि हिंदी मध्ये झोकेगा नाही साला.
कुठे आहे रे तो? ए,
ए,
ओ, वाचवा वाचवा, लुटलं मला, वाचवा वाचवा, लुटलं मला.
ए, अरे तुला काय लुटलं? तूच त्या माझ्या कुत्र्याचं सगळं साकड्या लुटून आलाय, गळ्यात घातल्या तर लुटलं लुटलं काय चाललंय रे?
कन्या तुला सांगायला लागलोय, माझ्या शर्टचा खर्च सगळा मी तुझ्याकडून घेणार आहे आता. हा.
अरे त्या सरपंचाच्या कुत्र्याने मला पण सोडलं नाही राव, मोकार दमू दमू घेतलंय.
अरे ते सगळं ठीक आहे, पण मला सांग त्या कुत्र्याच्या गळ्यातलं त्याला आपण बांधतोय साखळीने, हे सगळं साकड्या सोडून तू का घेतल्या, का काढल्या त्याच्या साकड्या?
अहो सरपंच, ते golu dada कसा गोल्ड मॅन झालता तसं मी लोखंड मॅन झालोय.
अरे देवा, अरे तुला गोल्ड मॅन लोखंड काय फरक कळतो का नाही? काढते सगळ्या साकड्या.
काय
अरे त्या कुत्र्यानी का ते मोकळं सुटलंय, साऱ्या गावात धुमाकूळ घातलाय, 2-3 लोकांना चावलंय, ते दवाखान्यात लोक गेले, ती मला फोन करून मला सांगतात आम्हाला पैसे पाठवा.
ए सरपंच हे दाखव की त्याला, हे बघ की, बघ ना हे.
हे बघ भांड्याची काय अवस्था केली त्या कुत्र्याने.
आणि आमच्या किती माग लागले ते कुत्र, पार अख्खं गाव पळवलंय आम्हाला.
मग
तू ये ना ते पहिले काढते साकड्या. चल.
हा, मला एकट्याला बघून तुम्ही आयरेच्या खिडीत लुटीता काय? लुटा लुटा, बघतोच मी तुमच्याकडे, सुट्टी देत नाही.
करण्या मला सांग, हे कुठून आणलंस तू?
ये तुझ्या वखारीचा दांडा काढून आणलाय.
हा अरे तुला काय कळत का? आणि इकडं
अरे,
काय झालं?
काय रे? ए अरे कुत्रा आले, ए अरे कुत्रा आले, ए अरे कुत्रा आले.